मराठी भाषिकांना आपल्या भाषेची लाज वाटते का?
भरपूर वाटते ना, भरपूर वाटते. तुम्ही कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये बघा, म्हणजे तमिळ लोकांचे, मल्याळी लोकांचे, कानडी लोकांचे, बंगाल्यांचं सुद्धा कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये, माध्यमांमध्ये स्वतःची त्यांची त्यांची सर्कल्स आहेत. पण मराठी लोकांची सर्कल्स कशी आहेत? जातीची सर्कल्स आहेत. ब्राह्मणांची ब्राह्मणांची वेगळी आहेत, मराठ्यांची वेगळी आहेत, ओबीसींची वेगळी आहेत. आणि त्याच्यामुळे मुंबईत असेल, पुण्यात असेल, देशातल्या इतर भागांमध्ये असेल, मराठी लोकांना त्यांची आयडेंटिटी लपवण्याकडे मराठी लोकांचा कल आहे. का कल आहे? कारण मराठी लोकांमध्ये एक अशी मूलभूत खाज आहे सर्वसमावेशक आहोत असं दाखवण्याची. आणि हे आपल्याकडे यशवंतराव चव्हाण दिल्लीला गेल्यापासून आपल्याला एक हौस आहे, सह्याद्रीने हिमालयाच्या मदतीला धावून जायचं आहे. आपल्याला हिमालयाने विचारलेलं नाहीये मदतीला येतोस का म्हणून. इथे सह्याद्री खचायला लागलेला आहे, तुम्ही हिमालयाचे कसले पांग फेडायला जाता? आपली प्राथमिक जबाबदारी मराठीबद्दल आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात नाही मराठी बोलणार. तुम्ही अनेक मध्यमवर्गीयांची घरं तुम्ही बघा, जे फार वर तोंड करून सांगतात साहित्यिक वगैरे कलावंत मंडळी, आमची मुलं इंग्लिश मिडियमला गेली पण आम्ही घरी मराठीत बोलतो. त्यांच्या घरी हे मराठीत बोलत नाही. किंबहुना ह्यांची आजी आजोबा सुद्धा नातवंडांशी बोलणं शक्य व्हावं म्हणून मोडकं तोडकं इंग्रजी शिकायला लागले. इतकी ह्यांना लाज वाटते आहे. म्हणजे यांची SMS करण्यापासून, व्हॉट्सअप करण्यापासून, ईमेल लिहिण्यापासूनची भाषा ही इंग्रजी तरी आहे किंवा रोमन मराठी तरी आहे. म्हणजे एकतर तुम्ही भाषेचा बळी घेतलाय, लिपीचा बळी घेतलाय. अशा प्रकारे ज्या लोकांना भाषेची लाज वाटते ते लोक मग पूर्वगौरवामध्ये रमतात. मग आपली पूर्वगौरवाची काय कल्पना आहे? महाराज आमचे होते, मग संभाजी महाराजांच्या सारखी दाढी वाढवायची, गाड्यांवर त्यांचे असे फोटो लावायचे आणि जय भवानी जगदंब असं करायचं. जय भवानी जगदंब असं केलं की ते बाजूला ठेवून मग धाब्यावर दारू प्यायला राजकीय पक्षांचे आपले लोक मोकळे झाले, मुलींची छेड काढायला मोकळे झाले आणि मराठी शाळा, मराठी संस्कृती या सगळ्यांवर बोळा फिरवायला मोकळे झाले. आता ही जी नववर्ष स्वागताच्या यात्रा निघतात ना आपल्याकडे पाडव्याला, हे सुद्धा बघा RSSने इतक्या 10 वर्षात 15 वर्षात ताब्यात घेतलंय. गुढीपाडवा हा मराठी माणसांचा सण आहे, मराठी नववर्ष आहे. गेल्या 10-15 वर्षामध्ये संघाच्या स्लीपर सेल्सनी आतमध्ये घुसून घुसून याला हिंदू नववर्षाचं रूप दिलंय. सगळीकडे भगवे झेंडे तुम्हाला दिसतात. बायका बुलेटवरनं फिरतायत, बायका फेटे घालतायत, बायका लेझिम खेळतायत, बायका इतके प्रचंड मोठे ढोल वाजवतायत आणि अधिक बिंडोक बायका त्या ढोलावर एखादं तान्हं मूल ठेवून त्याचे फोटो काढतायत. हे जे छद्म मराठी लोक आहेत, अशा प्रकारचे इव्हेंटफुल कार्यक्रम करणारे लोक, हे मराठीचे शत्रू आहेत. कारण ह्यांना कळत नाही की पुरणपोळी खाल्ल्यामुळे आपण मराठी राहणार, धोतर नेसल्यामुळे मराठी राहणार, नऊवारी आणि नथ घातल्यामुळे मराठी राहणार, का मराठी बोलल्यामुळे मराठी राहणार, मराठीत ज्ञानव्यवहार केल्यामुळे मराठीत राहणार, पोरं मराठीत शिकली तर मराठीत राहणार, आपल्या संगणकावर मराठीत असलं तर मराठीत राहणार, आपल्याकडे काम करणारा माणूस मराठी असेल तर मराठीत व्यवहार राहणार. हे यांना नको आहे.
म्हणून सगळं प्रतिकात्मक आहे. म्हणून शिवाजी महाराज जो रयतेचा राजा आहे, मराठी माणसांचं स्वराज्य स्थापन करणारा माणूस आहे, या माणसाला सुद्धा त्यांनी हिंदुत्वात बुचकळून काढून हे हिंदूंचे राजे आहे, ते मराठी माणसांचे पहिले राजे आहेत. म्हणजे मराठी माणसांना आपल्या मराठी भाषेची, मराठी समाजाची लाज वाटायला नको आहे हे खात्री पटवून द्यायचं असेल तर पहिल्यांदा शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना हिंदुत्वाच्या सगळ्या घाणीतनं बाहेर काढून त्यांचं मराठीपण निर्विवादपणे लोकांना सांगितलं पाहिजे आणि बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वापासून दूर केलं पाहिजे प्रबोधनकार ठाकरेंच्या हिंदुत्वाकडे, ज्यांना जायचंय त्यांनी. पण हे जे अब्राह्मणी स्वरूपाच्या चळवळीचं रूप आहे प्रबोधनकारांचं, वारा कोठारींचं, अत्र्यांचं, डांग्यांचं, SM जोशींचं, हा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा जो चेहरा आहे तो चेहरा जर आपण स्वीकारला तर आता ज्या प्रकारचा भुसभुशीतपणा आणि ज्या प्रकारची लाज, म्हणजे तुम्ही हे पहा की सगळ्या राजकीय पक्षातल्या लोकांची तुम्ही तरुण मुलं घ्या, 30 ते 40, कोणी मराठीत शिकलेलं नाही. ते मराठी सुद्धा म्हणजे पार्थ पवार पासून ते वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या लोकांपर्यंत सलग 4 वाक्य नीट मराठीत हातात कागद न घेता बोलता येणारा राजकीय पुढारी नाहीये. याचं काय कारण आहे? राजकीय पुढाऱ्यांनी असं ठरवलं, झेडपीच्या शाळा गरीब मतदारांसाठी, ICSE बोर्डाच्या पाचगणीच्या शाळा आपल्या मुलांसाठी, आणि आपली मुलं मात्र 12वी नंतर परदेशात शिकणार. आता ही जी काही राजकीय नेत्यांची टग्यांची मुलं परदेशात गेली आहेत ती काही स्कॉलरशिपवर गेलेली नाहीयेत, ही फी भरून गेलेली आहे. यांच्याकडे मेरिट नाही, यांच्याकडे पैसा आहे, पण ते आता ऑक्सफर्डमधून आलेत, केम्ब्रिजमधून आलेत, अमेरिकेतनं शिकून आलेले आहेत. या सगळ्या लोकांचं प्रेम काय आहे? इंग्रजीवर आहे. त्यांना असं वाटतं की मराठी असू दे कोपऱ्यामध्ये, एखादी भाषा म्हणून सहजासहजी बोललं पाहिजे, म्हणजे ही किचन लँग्वेज आहे त्यांच्या दृष्टीनं, ही व्यवहाराची भाषा नाही. आणि म्हणून आता काय झालंय आपल्या राजकीय वर्गाचं, मराठीची लाज वाटते, पण लाज वाटते असं सांगता येत नाही, कारण निवडणुकीत मग मतं मागता येत नाही. म्हणून दर 4 महिन्यांनी, दर 6 महिन्यांनी निवडणुकीच्या अगोदर मराठीचं अमुक केलं नाही तर बघून घेऊ, मराठीचं तमुक केलं नाही तर बघून घेऊ, यासारख्या लबाड मराठीवाद्यांपासून मराठीची सुटका केली तर मराठीच्या लाज वाटण्यापासून अभिमान वाटण्यापर्यंतचा आपला प्रवास थोडा नीट होऊ शकेल.